मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात नवीननियमावली लागू आता होणार, नेमकं काय त्याबद्दल सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. त्या मित्रांनो, सविस्तर अपडेट समजून घेण्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचारी विशेष म्हणजे जिल्हा परिषद व स्थानिक स्वराज्य संस्थेतील कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे, ज्याद्वारे कर्मचाऱ्यांना आता न्यायालयीन प्रकरणासंदर्भात खबरदारी घ्यावी लागणार आहे. तर काय आहे प्रकरण, पाहूया सविस्तर. जिल्हा परिषदेच्या कार्यक्षेत्रातील सर्व स्थायी अस्थायी कर्मचारी शासन व जिल्हा परिषदेच्या विरुद्ध मान्य न्यायालयामध्ये परस्पर याचिका दाखल करीत असल्याने निदर्शनास येत आहे. त्यामुळे न्यायालयीन प्रकरणाची संख्या वाढत आहे. श्री रमेश चव्हाण, मुख्य कार्यकारी अधिकारी, पुणे जिल्हा परिषद पुणे यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील विविध कार्यालयांच्या प्रमुखांना पत्राद्वारे पुढील सूचना दिलेल्या आहेत. महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे सदुसष्ट मधील कलम सहा एक मध्ये नमूद केल्यानुसार जिल्हा परिषद कर्मचारी त्याला निकट दुय्यम असलेल्या प्राधिकरणाखेरीज अन्य कोणत्याही वरिष्ठ प्राधिकरणाशी कोणताही थेट पत्रव्यवहार करणार नाही असा नियम आहे. महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांच्याकडील परिपत्रक संकीर्ण पन्नास सतरा प्रकरण चारशे सोळा आस्थापना नऊ दिनांक पाच दहा दोन हजार सतरा नुसार महाराष्ट्र जिल्हा परिषदा पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्ट मधील विहित अधिकारानुसार महाराष्ट्र जिल्हा परिषदा जिल्हा सेवा एकोणीसशे सदुसष्ट नुसार सेवेच्या विहित अटी शर्तीमधील रजा, सेवानिवृत्ती, निवृत्तीवेतन, प्रवास भत्ता, शिक्षा, वेतनवाढ, ज्येष्ठता, पदोन्नती या सर्व बाबी संदर्भात निर्णय घेण्यास नियुक्ती प्राधिकारी सक्षम आहेत. कर्मचाऱ्यांच्या संदर्भात एखाद्या बाबी संदर्भात अन्याय झाला असल्यास किंवा नियुक्ती प्राधिकारी यांनी दिलेली निर्णय अमान्य असेल तर मान्य विभागीय आयुक्ताकडे दाद मागता येईल. मान्य विभागीय आयुक्त यांचे निर्णयाने समाधान न झालेले राज्य शासनाकडे अर्ज करता येईल. राज्य शासनाकडे दाद मागूनही अपिलार्थी शंकित असल्यास न्यायालयात दाद मागता येईल. आता विहित प्रचलित प्रशासकीय पद कार्यपद्धतीचा अवलंब केल्याशिवाय न्यायालयात याचिका दाखल करता येणार नाही. सबब यापुढे न्यायालयात याचिका दाखल करताना उपरोक्त विहित कार्यपद्धतीचा अवलंब करण्यात यावा या संदर्भात सूचना दिलेल्या आहेत. आणि इथं आपण हा सूचनापत्र इथं दाखवत आहोत मित्रांनो. सोबतच कर्मचाऱ्यांनी आता थेट न्यायालयात याचिका दाखल केल्यास संबंधित कर्मचारी महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा शिस्त व अपील नियम एकोणीसशे चौसष्ट मधील तरतुदीनुसार प्रशासकीय कारवाईस पात्र ठरणार आहे. तर मित्रांनो, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.